नमस्कार, आपण पाहत आहात A TV news. पाहुयात आजची बातमी.
ओला दुष्काळ व सरसकट कर्जमाफीसाठी हयातनगर फाटा येथे शेतकऱ्यांचा रास्ता रोको, शेतकऱ्यांचा तीव्र आंदोलनाचा इशारा. ओला दुष्काळ व सरसकट कर्जमाफी यासाठी हयातनगर पाटीवर रास्ता रोको आंदोलन. खांडेगाव, टेंभुर्णी, हयातनगर सर्कलमधील शेतकऱ्यांचे आंदोलन. वसमत तालुक्यात ढगफुटी सदृश अतिवृष्टी होऊन शेतकऱ्यांची सर्व पिके पाण्याखाली गेली आहेत. बऱ्याच शेती खरडून गेल्या आहेत. त्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना सरसकट मदत द्यावी, कर्जमाफी द्यावी या मागणीसाठी हयातनगर फाटा येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामध्ये टेंभुर्णी, खांडेगाव, हयातनगर सर्कलमधील शेतकरी सहभागी झाले होते. रास्ता रोकोमुळे राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. हयातनगर पाटी येथे सकाळी अकरा वाजता रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. टेंभुर्णी, हयातनगर, खांडेगाव परिसरातील शेतकरी या आंदोलनात मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी शेतकऱ्यांनी दिलेल्या आंदोलनाचा ओला दुष्काळ जाहीर करावा, सरसकट कर्जमाफी करावी, शेतकऱ्यांच्या पाल्यांचे परीक्षा शुल्क माफ करावी, सत्तर हजार हेक्टरी द्या, शेतकऱ्यांना पाणी व वीज मोफत द्या, बँकेची सक्तीची वसुली रद्द करा आदी मागण्या मांडण्यात आल्या. या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने शेतकरी, परिसरातील शेतकरी, कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी सहभागी झाले होते. हयातनगर, खांडेगाव, टेंभुर्णी सर्कलमधील शेतकऱ्यांसह तालुकाभरातील शेतकऱ्यांचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते आंदोलनात सहभागी झाले होते. आजच्या या आंदोलनामुळे राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. शासनाने तात्काळ शेतकऱ्यांना मदत न केल्यास तीव्र आंदोलनाचा इशाराही यावेळी माध्यमांशी बोलत असताना शेतकऱ्यांनी दिला. पाहूया ए टीव्हीशी बोलत असताना काही शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया.
आम्ही शेतकऱ्याची उत्पन्नाच्या दुप्पट हमी भाव घेऊ होता. आणि आता हेच सर- जर सरकार म्हणत असेल की लाजीरवाणी गोष्ट तीन हजार रुपये एकरी देत आहे, तर आणि हेच ज्या वेळेस विरोधामध्ये होतं त्यावेळेस पंचवीस हजार रुपये हेक्टरी हेच द्या म्हणून मागत होती. तर माझी याच्यातून एकच कळकळीची विनंती आहे या सरकारला की जे आम्ही जे मागायलो होतं त्या मागण्या सोडा, परंतु तुमची एकाची अवलाद जर असेल तर तुम्ही जेवढं बोलले शेतकऱ्याला देतो म्हणून तेवढं द्या. आता कुठंतरी ही अवलाद शोधण्याची गरज आहे, एवढं बोलतो.
त्या अनेक मंत्री असे आहेत की त्यांच्याकडे मालोमाल जे पैसा आहे त्यांच्याकडे हे आहे, त्याच्याकडे ईडी न लावता, सीडी न लावता त्यांच्याच शासनामध्ये त्यांना घेता आणि सरकार स्थापन करता. एकीकडे आमच्या शेतकऱ्याकडून पंध पंधरा हजार रु पंधराशे रुपये तुम्ही काटून घेता, हे कुठेतरी दुर्दैवाची बाब आहे. ही आम्ही अज्ञात आम्ही शेतकरी बांधव घेऊ देणार नाही. आम्ही रस्त्यावर उतरू आणि येणाऱ्या काळात आता हयातनगर इथे आम्ही रस्त्यावर उतरलो, येणाऱ्या काळात सर्व वसमत जाम करूत, वसमत न करता महाराष्ट्र जाम करूत असं आश्वासन देतो. आणि बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून अठरा अठ्ठावीस तारखेला आंदोलन आहे, तर तिथं सर्वांनी शेतकऱ्या बांधवांना विनंती करतो की तुम्ही सर्वजण तिथं उपस्थित राहा.
शेतकऱ्याला या ठिकाणी रस्त्यावर उतरण्याची वेळ आली आहे. आज आपण पाहिला असेल हा नॅशनल मार्ग जो आहे तो या ठिकाणी शेतकऱ्यांनी मागच्या एक दीड तासापासून हा त्या ठिकाणी बंद केलेला आहे. आपण पाहिला असेल की सरकारनं हेक्टरी साडेआठ हजार रुपयाची तुटपुंजी मदत ही आम्हाला त्या ठिकाणी जाहीर केलेली आहे. जे शेतकरी एवढ्या संबंध महाराष्ट्रामध्ये वसमत तालुक्यामध्ये एवढा मोठा या ठिकाणी पावसानं धुमाकूळ घातलेला असताना इथं त्या ठिकाणी हेक्टरी पन्नास हजार रुपयाची आम्ही मागणी केली असताना शासन जर अशा प्रकारची मदत करून ही शेतकऱ्याची जर थट्टा मांडत असेल तर हा रास्ता रोको नाही तर रुमणे घेऊन त्या ठिकाणी जे काही आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील यांच्या भविष्यामध्ये यांच्या घरावर जायची देखील आम्हाला वेळ येईल. आज आपण पाहिलं असेल जी सोयाबीनची बॅग आम्ही त्या ठिकाणी चार हजार रुपयाला पंचवीस किलोची बॅग घेतली, सोळा हजार रुपये क्विंटलनं बियाणं खरेदी केलं, ते सोयाबीन आज मार्केटला पस्तीसशे चार हजार रुपये सोयाबीनचा त्या ठिकाणी भाव आहे. जे सरकार ज्या राज्यामध्ये सत्तेत आहे, केंद्रामध्ये सत्तेमध्ये, त्या सरकारला ह्या गोष्टी दिसत नाहीत का? त्यामुळे कुठंतरी हे शेतकऱ्यांचं फक्त सरकार नसून हे अदानी असेल, अंबानी असेल या लोकांचं त्या ठिकाणी सरकार आहे. त्यामुळे प्रशासनाच्या माध्यमातून आम्हाला शासनाला कुठेतरी जागा करण्याची ही शेतकऱ्यांना वेळ आलेली आहे. आणि मी आपल्या माध्यमातून देखील सरकारला सांगतो की आपण तात्काळ ही शेतकऱ्यांची कर्जमाफी केली पाहिजे, हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत दिली पाहिजे. जे गुरं ढोरं आमचे त्या ठिकाणी अर्ध्या रात्री आलेल्या पुराच्या पाण्याने हे त्या ठिकाणी वाहून गेले, दावणीला मृत्युमुखी पावले, त्या गुराढोरांची त्या ठिकाणी मदत सरकारनं दिली पाहिजे.
सत्तेवरती त्या ठिकाणी पक्ष आल्याच्या नंतर मग मात्र आम्ही पंचनामे करू, आम्ही बांधावर जाऊ, आम्ही धुऱ्यावर जाऊ, आम्ही फोटो काढू. हा, ही नाटक कशासाठी? इतक्याला पॅन्टीवरी करून मस्त लगे गुडघ्यात केल्या चिखलात चालले फोटो काढायला. हराम खरा न शेतकऱ्याच्या जातीचे जर असाल तर जाहीर करा आणि शेतकऱ्याला उभं करा आणि तात्काळ शेतकऱ्याला हेक्टरी कमीत कमी पन्नास हजार रुपये मदत ही मिळाली पाहिजे, अशा प्रकारची भूमिका घ्या. काय सांगितलं आमच्या राज्याच्या मुख्यमंत्र्यानं? हेक्टरी म्हणजे साडेआठ हजार रुपये मदत देऊ. अरे लाजा वाटल्या पाहिजे. दोन दोन हजार रुपये मताला वाटिता इलेक्शन मध्ये, आणि आज माझ्या शेतकऱ्याच्या गळ्याला फास लागल्याच्या नंतर आठ हजार रुपये हेक्टरीची भाषा करता.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A T V न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.